जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजीचे तागडमामा यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज नेवासा शाखा घोडेगाव येथे 25,000 पिशव्यांच्या दरम्यान कांदावक झाली होती, म्हणजे 125 गाडी. बाजारभाव फुल गोळे कांदे हे 3200 ते 3400 रुपयाने विकले गेले, तर अपवाद कांद्यांना 3500 ते 3600 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. तर 26 गोण्या या 4200 रुपयापर्यंत सुद्धा आज कांद्याच्या विकल्या गेल्या. मोक्कल मोठे कांदे 3000 ते 3200 रुपये, तर मीडियम मोठे कांदे 2800 ते 3000 रुपयापर्यंत बाजारभाव होता. गुलटी कांदा 1500 ते 1800 रुपये, तर गोल्टा हा 2000 ते 2500 रुपयापर्यंत विकला गेला. जोड कांदे, बदले कांदे हे 300 रुपयापासून 1800 रुपयापर्यंत जोड कांदे व बदले कांदे विकले गेले. तर कमी कलर असलेले कांदे हे 2200 रुपयापासून 3000 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. अपवाद भाव 35 ते 3600, तर 26 गुणी या 4200 रुपयापर्यंत आज तागडमामा यांच्या आडतीवर 4200 रुपयेपर्यंत उच्चांकी बाजारभाव पाहायला मिळाले. एकंदरीतच कांद्याची आवक घटत असून बाजारभावात सध्या तरी सुधारणा आपणास सर्वीकडे पाहायला मिळाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.